Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे खमंग कुरकुरीत एकदम छान असे डाळ वडे कसे करायचे, डाळ वडा कसा करायचा ते पाहणार आहे. झटपट आणि असं पावसाळ्यामध्ये गरमागरम छान लागतो बघा, एकदम मस्त चटणी, त्यासोबत आपण चटणी पण बनवलेली आहे. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चटणी बनवणार आहे, त्यासाठी एक वाटी मी असं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि चटणी तुम्ही तुमच्या आवडीने चटणीमध्ये साहित्य घालू शकता. एक एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. याआधी पण चटणीची मी रेसिपी टाकलेली आहे बघा. इथे बघा एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तीन ते चार मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. चार हिरव्या मिरच्या अशा मी तोडून टाकते बघा. त्यामध्ये तीन ते चार मी लसणाच्या पाकळ्या टाकते. लसूण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे बघू शकताय तुम्ही चार मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा. थोडीशी कोथिंबीर मी घेतलेली आहे, कोथिंबीर घालणार आहे. आणि अर्धी वाटी मी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. डाळवं तुमच्या आवडीनुसार साहित्य घाला. ते डाळवं पण घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी थोडंसं हे वाटून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून छान असं एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही इथे बघू शकताय मी वाटून घेतलेलं आहे थोडंसं पाणी घालून. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय थोडंसं मी चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे बघा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आपण आता फोडणी देऊन घेणार आहे चटणीला. त्यासाठी इथे बघा तेल ग थोडंसं दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये इथे मी मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा कढीपत्ता घातलेला आहे, दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि फोडणी गरम गरम यावर घालून घ्यायची आहे. ते बघू शकताय गरम गरमच फोडणी मी यावर घालून घेतलेली आहे. आपण वाटताना कोथिंबीर घातली होती, वरून घालायची असली तर घालू शकता. दोन मिनिटात आपली झटपट अशी मस्त चविष्ट चटणी तयार झालेली आहे. आता आपण वडे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे बघा डाळ भिजवून घेतलेली आहे बघा. छान अशी छान अशी डाळ शिजल भिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला सकाळी बनवायचे असेल डाळ वडे तर रात्रभर भिजवू शकता किंवा संध्याकाळी बनवायचे असेल तर दिवसभर भिजवू शकता. छान डाळ भिजवून घेतलेली आहे आणि मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे छान डाळ धुवून घेतल्यानंतर अशी नितळत ठेवायची, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते नितळतं. आपण कमी कमी पाणी वापरून छान असे कमी तेलकट असे हे डाळवडे बनवणार आहे. पाणी कम पाण्याचं प्रमाण कमी घातलं की हे डाळवडे आपले कमी तेलकट होतात बघा. छान असं पाणी नितळलेलं आहे एक्स्ट्राचं यामधलं. बघू शकताय सगळी डाळ मी अशी पसरून ठेवलेली आहे. पाणी नितळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पूर्ण अशी पसरून ठेवली होती, पाणी यातलं नितळलेलं आहे. आता मी यातून काढून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. थोडी थोडी डाळ घालून बिना पाणी घालताही वाटून घेणार आहे बघा. थोडीशी जाडसरच वाटायची, जास्त अशी बारीक करायची नाही, थोडीशी जाडसरच मी वाटून घेणार आहे बघा. थोडीशी जेवढी बसेल तेवढी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि बघा इथे बघू शकताय तुम्ही या पद्धतीने मी वाटून घेते बघा. थोडीशी मोठी मोठीच अशी वाटून घ्यायची आहे. इथे सगळी डाळ मी वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. आणि एक मिडियम आकाराचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. आणि इथे दोन चमचे मी तांदळाचं पीठ घालते. छान असं बाइंडिंग येतं आणि डाळवडे छान कुरकुरीत होतात बघा. यामध्ये बारीक रवासुद्धा तुम्ही घालू शकता. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं एक चमचा मी आलं कुटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून साहित्य घालायचं असलं घालू शकता. हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते बघा. छान होतात बघा पावसाळ्यामध्ये असे डाळवडे गरमागरम नाश्त्याला ते तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल ते बनवू शकता. हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं छान असा गोळा करून घ्यायचं आणि असं थोडंसं प्रेस करायचं वरून. छान असं बघा प्रेस करायचं, पटकन हे वडे बनले जातात बघा. जास्त ओलसर करायचे नाहीत, नाहीतर तेलात टाकला की वडा आपला असा विरघळू शकतो, फुटू शकतो. ते पाच ते सहा मी वडे बनवून घेतलेले आहेत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे नाहीतर तेलामध्ये घातल्यानं कमी तेल कमी तेल गरम असेल तर वडा तेलामध्ये घातल्यानंतर तो असा फुटू शकतो, विरघळू शकतो बघा. इथे बघा मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. पाच ते सहा वडे मी घातलेले आहेत. खालच्या साईडने थोडेसे कडक झाल्यानंतरच आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय दोन्ही साईडने कुरकुरीत असे वडे मी तळून घेतलेले आहेत. खमंग कुरकुरीत मी काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय दुसरे पण सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. खमंग कुरकुरीत मस्त झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान असे वडे झालेले आहेत. या पद्धतीने करून बघा तुम्ही. बघा तुम्हाला मी आवाज ऐकवते, छान असा वडे आपले कुरकुरीत झालेले आहेत. या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि या पद्धतीने वडी बनवून बघा. धन्यवाद.